पुण्यातील चांदणी चौक परिसरात एक भीषण अपघात घडलाय. कोथरूडच्या दिशेने येणाऱ्या PMPML बसचा ब्रेक अचानक फेल झाल्याने बसने 4 ते 5 दुचाकी आणि एका रिक्षाला जोरदार धडक दिली आहे. या धडकेत 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्राथमिक माहितीनुसार चांदणी चौकातून खाली उतरताना बसचा ब्रेक अचानक निकामी झाला. यामुळे चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात घडलाय. धडकेमुळे रस्त्यावर गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. जखमींमध्ये दुचाकीस्वार आणि रिक्षा चालकाचा समावेश आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अपघाताची माहिती मिळताच पुणे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी वाहतूक नियंत्रित करून परिस्थिती हाताळली आहे.